आपलं देशमुख कुटुंब आहे बीडचं ते सुद्धा उपोषणामध्ये येणार आहे आज भेट देण्यासाठी उपोषणात सुद्धा सहभागी होऊ शकतात सहभागी होण्याची आवश्यकता नाही समाज आहे लढायला खूप दुःखात येत त्यांनी सहभागी होण्याची आवश्यकता नाही सहभागी झालेले उपोषण करते यांच्या जीवाला धोका होऊ नये म्हणून यांना विनंती करणार आहे की तुम्ही उपोषण सोडा माझ्या शरीर वयाला गेलं खराब झालंय मराठ्यांच्या पोह्याच शरीर उपोषण करून खराब व्हायला नको म्हणून सामूहिक उपोषण पोरं आहेत यांनाच मी सोडा म्हणून सांगणार आहे तुमच्या शरीराचं नको वाटलं करायला तर शरीराचं झालंय मी आई लगा मी यांनाच आज विनंती करणार आहे की इथं बसलेल्या सगळ्या बांधवांनी कुपोषण

आमचं कोणालाच ना आमच्या कोणालाच नाही कारण आम्ही खुनशी नाहीये जातीवादी पण नाही आमच्या कोणालाच ना असंही वक्तव्य केलं आहे की जर मला आंतरवादीलायचं असं पाच जर सांगतील सुरक्षा जर ते करतील तर मी आंतरवादी येण्यास उत्सुक असे दहशतवादी काय आम्ही काय दहशतवादी येत का तिथं कोणी येतो कोणी जातो आम्ही नाही जातीवादी रोष नसतो आमच्या मनात राग नसतो आम्ही खुनशी नाहीत आम्ही दुःख धरीत नाहीत लोकांवरती आम्हीच उलट दुःख धरणाराला अशा लोकांना उलट आम्ही सर्व करतो दहशतवादी आहेत का दहशतवादी थोडच आहे कोणी इथं कुणी येऊ शकतं कुणी जाऊ शकत नाऊन गेला इथे मध्यस्थी करून सरकार सोडून त्यांच्या बांधण्याबाबत विचार करणं काहीतरी मार्ग पवार यांनी केला चांगली गोष्ट आहे ना समाजाच्या लेकराचं कल्याण हो, व्हावं एवढंच आमचं म्हणणं आहे मध्यस्थी अशोकरावजी चव्हाण साहेबांनी करावी कानकिन कुणी करावी आमचे ना काय नाव असण्याचं काही कारण आमच्या गरीबाच्या लेकराचा आरक्षणाचा प्रश्न हवा एवढाच आमचा उद्देश बाकी काय उद्देश आमचा उद्देश दुसरा काही नाही आमच्या लेकराला न्याय मिळावा गरीबाच्या अशोकराव चव्हाण साहेब असतील कुणीही असले आम्हाला काय न्याय पाहिजे